उन्हाळ्यामध्ये अशी चटपटीत आंबट गोड तिखट kairichi chutney जर तोंडी लावण्यासाठी असेल तर जेवणाची अजून लज्जत वाढते. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आले कैरीची आंबट गोड चटणीची रेसिपी. बनवायला अगदी सोपी आहे आणि इथे आपण थेंबरही तेलाचा वापर न करता अगदी झटपट 5 मिनिटात ही चटणी तयार करणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कैरीची आंबट गोड चटपटीत चटणी बनवण्यासाठी इथे मी एक ताजी कैरी घेतले. कैरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता याचा जो देठाखालचा भाग आहे तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एकाच कैरीची चटणी बनवणार आहे, तुम्ही याची क्वांटिटी वाढवूसुद्धा शकता. तर आता याची साल देखील आपण काढून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सालीसकट देखील याची चटणी बनवू शकता. तर इथे मी सगळी साल याची काढून घेतले. आता आपल्याला कैरी बारीक चिरून घ्यायचे. तर याचा आपल्याला 2 भाग करायचा आहे आणि आतमध्ये जी काही बिया किंवा कोय असते ती काढून घ्यायची. तर इथे बघा, ही मी कोय देखील काढून घेतले. आता आपण याच्या बारीक बारीक फोडी करून घेऊ. तर ही जी चटणी आहे बनवायला एकदम सोपी आहे. अगदी थेंबरही तेलाचा वापर न करता फक्त 5 मिनिटात ही चटणी तयार होते. तर इथे मी कैरीच्या फोडी करून घेतल्यात. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी चिरलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी फक्त 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या देखील घालते. त्याचबरोबर अगदी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घालू. त्याचबरोबर ताजी हिरवीगार कोथिंबीर घालायचे. त्याचबरोबर 1 चमचाभर साखर घालायची. तर कैरी जास्त आंबट असेल तर साखर थोडी जास्त देखील लागू शकते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू आणि आता पाणी न घालता याचं आपण वाटण तयार करून घेऊया. तर इथे बघा, मी याचं वाटण तयार करून घेतलं आहे. अगदी छान ओबडधोबड हे वाटण तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये आपण घालूया बारीक चिरून घेतलेली कैरी. कैरी खोबऱ्यासोबत बारीक नाही करायची, कारण ती लगेच बारीक होते आणि त्याची पेस्ट तयार जर झाली की त्याची चव येत नाही खाताना. त्याचबरोबर इथे मी फक्त एक 2 ते 3 छोटे चमचे पाणी घालते. तर आता आपण ही चटणी मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपली कैरीची आंबट गोड चटपटीत तिखट चटणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता काय टेक्स्चर आलं ह्या चटणीला. तर ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करू शकता. ही जी चटणी आहे ती भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत अप्रतिम लागते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी कैरीची चटपटीत चटणी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.